पनवेल शहर पोलीस ठाणे येथे मेघा नरेश पाटील, राहणार भाताण, यांनी पोलीस ठाणे येथे येऊन सांगितले की त्यांचे सोन्याचे दागिने हे भाताण ते झवेरी बाजार अशा प्रवासादरम्यान कुठेतरी पडून गहाळ झाले आहेत. सदरचे सोन्याचे दागिने हे पनवेल येथे गहाण ठेवून त्या बदल्यात पैसे घेऊन मुलाच्या शाळेची फी भरायची होती, परंतु त्यापूर्वीच दागिने हे कुठेतरी पडून गहाळ झाले आहेत. सदरचे दागिने सापडले नाही तर मुलाची शाळेची फी भरता येणार नाही असे बोलून जोरजोराने रडू लागल्या. सदर महिलेच्या तक्रारीची त्वरित दखल घेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांची तक्रार नोंदवून पनवेल शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. सदर तपासादरम्यान जवळपास 35 ते 40 CCTV कॅमेरे चेक करून त्यांचे गहाळ झालेले सोन्याचे दागिने हे एक अनोळखी व्यक्ती सापडले आहे असे CCTV footage तपासताना निदर्शनास आले. त्यानंतर सदर अनोळखी व्यक्तीचा शोध सुरू करून पुढील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर गुप्त बातमीदारामार्फत देखील सदर अनोळखी व्यक्तीचा शोध सुरू केला. त्यानुसार सदर अनोळखी व्यक्तीची ओळख पटवून त्यास ताब्यात घेतले व त्यानंतर त्याने सदर महिलेचे हरवलेले सोन्याचे दागिने हे त्याला रस्त्यावर पडलेले सापडल्याचे कबूल केले. त्यानुसार सदर इसमाने ते दागिने पनवेल शहर पोलिसांना परत केले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.